नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी धुळे जिल्हा न्यायालयात धुळे बार असोसिएशनच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय मंगला धोटे व बार असोसिएशनचे अध्यक्ष दिलीपजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा न्यायालयात धुळे बार असोसिएशनच्या कार्यालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय मंगला धोटे मॅडम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीत कार्यालय उपलब्ध करून दिले. बार असोसिएशनचे अध्यक्ष दिलीपजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व धुळे बारचे पदाधिकारी व ज्येष्ठ विधिज्ञ यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आले. धुळे न्यायालयाच्या नवीन इमारतीत सदर वकील संघाचे कार्यालय असून उत्तर महाराष्ट्रातील अशा प्रकारे पहिलेच असे सुंदर व सुसज्ज असे वकील संघाचे कार्यालय झाल्याने धुळे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. बाहेरून येणारे महत्त्वाचे न्यायाधीश, अधिकारी, वकील मंडळी यांना तसेच बार असोसिएशनच्या महत्त्वाच्या बैठकी घेण्यासाठी या कार्यालयाचा सर्वांना उपयोग होणार आहे. वकील संघाच्या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर धुळे बार असोसिएशनतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचे व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मंगला धोटे यांच्यासह न्यायाधीश डॉक्टर सृष्टी निळकंठ मॅडम, न्यायाधीश क्षीरसागर सो, न्यायाधीश जे शेख साहेब, न्यायाधीश उगले सो, न्यायाधीश चव्हाण सो, न्यायाधीश सय्यद सो, न्यायाधीश बांगर सो, तसेच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तंवर, ज्येष्ठ विधितज्ञ advocate G V. Gujarati, advocate M S. Patil, advocate U S. Lokhande, advocate Bapu Mehta, Y Khairnar, तसेच धुळे बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, जितेंद्र निळे, सचिव ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, सुरेश बच्चाव, ॲडव्होकेट महेश चव्हाण, सर्व कार्यकारिणी सदस्य तसेच सर्व सिनियर व ज्युनियर महिला वकील या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकवटाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमगडीच्या तटाला या, भीमगडीच्या तटाला या, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
से प्रीत लगाई, सारा दोष है मेरा, मैं करती हूँ स्वीकार. सारा दोष है मेरा, मैं करती हूँ स्वीकार. यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँगा सरकार. यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँगा सरकार. दुनिया से मैं हारा तो आया तेरे द्वार. दुनिया से मैं हारा तो आया तेरे द्वार. यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँगा सरकार.
संघाच्या कार्यकारिणीच्या कार्यालयाचे आज उद्घाटन आपण केलेलं आहे आणि ते उद्घाटन झालं असं मी आज जाहीर करते. अतिशय कमी जागेमध्ये उत्तम असं ऑफिस कार्यालय तयार केलेलं आहे. त्याचा वकील संघाला नक्कीच फायदा होणार आहे. आज 1 मेच्या औचित्य साधून हा कार्यक्रम केलेला आहे असं मला सांगण्यात आलं आहे. 1 मेला बरेच न्यायिक अधिकारी आणि मला वाटतं वकील वर्गही काही लोक गैरहजर होते, कारण की सुट्ट्या आपल्याला लागोपाठ आल्या होत्या आणि ही आम्हा नोकरदारांसाठी सुवर्णसंधी असते बाहेर जायची. त्यामुळे अनेक लोक कमी होते आणि म्हणून हा आज कार्यक्रम थोडा उशिरा झालेला आहे. पण तरीही मी या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते आणि खास करून कामगार न्यायाधीश इथे हजर आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देते, कारण हा खरा 1 मेचा दिवस जो आहे हा कामगार दिन, महाराष्ट्र दिन जरी आपण म्हणतो तरी हा कामगार दिन म्हणून साजरा करतो आपण. त्यामुळे तो कामगारांचा नक्कीच अधिकार असतो या दिवशी. आज आम्हा सर्व न्यायाधीश जे लोक बदलून गेले त्यांचा सत्कार वकील संघाने केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. आणि आजचा हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आपण आयोजला आहे तो आमच्यासाठी एक वेगळं वृक्ष वातावरणातून आम्ही आज बाहेर पडणार आहोत.
कार्यक्रम जो घेतलेला आहे हा गेले अनेक 50-60 वर्षापासून 1 मेचा औचित्य साधून आपण हा कार्यक्रम घेत असतो. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. आज जवळजवळ 50-60 वर्षाचा कालावधी गेला आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती या निमित्ताने महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो.
गेली अनेक वर्ष जिल्हा वकील संघातर्फे 1 मेला हा कार्यक्रम आपण घेत असतो. काही अडचणींमुळे आपण आज 3 तारखेला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नुकतंच आदरणीय PDJ madam यांनी आपल्या जिल्हा वकील संघासाठी जे कार्यालयाचं उद्घाटन केलं, ते त्यांनी उद्घाटन झाल्याबद्दलचं जाहीर केलं.